नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र आपल्या जीवनात काही अडथळे येत असतील तर ते घालवण्यासाठी खूप असा पॉवरफुल आहे. सगळेच मंत्र त्यांच्या त्यांच्या शक्तीसाठी खूपच पॉवरफुल असतात. फक्त आपलं चुकतं कुठे तर आपलं मन, आपला विश्वास आणि आपण जे काही कर्म करतो ते. आपलं मन शुद्ध असायला हवं. आपण जप करताना आपल्याकडे सकारात्मकता असावी आणि आपण इतरांविषयीसुद्धा चांगले चिंतन करायला हवे. तर मंत्र सांगण्यापूर्वी मी तुम्हाला काही गोष्ट सांगणार आहे. आपले मंत्र, आपण पूजा ही आपल्याला का फलदायी ठरत नसते? तर बघा, आपण इतरांना कळत न कळत दुखावतो, पण आपण एखाद्याला इतकंही दुखवू नये की त्याच्या डोळ्यामध्ये आपल्यामुळे अश्रू यावेत. कारण एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यात जर आपल्यामुळे अश्रू आले आणि तो व्यक्ती जर भगवंतापुढे तुमची शिकायत करण्यासाठी गेला आणि त्याच्या डोळ्यात तुमच्यामुळे पाणी आहेत, हे जर देवा म्हणजे तुम्ही म्हणता की सगळ्यांकडून आपण सुटू शकतो, पण ज्याच्यावर देवाची काठी पडते ती अशी जालीम असते की विचारायला नको. जर एखाद्याच्या डोळ्यात तुमच्यामुळे पाणी येईल आणि तो जर भगवंतापुढे जर उभा राहिला तर त्याच्यासारखी वाईट गोष्ट तुमच्यासारखी कोणतीच नाही. कारण एखाद्याला हसवायला जमलं नाही तरी दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी कधीच आणून द्यायचं नाही. आपल्यामुळे एखादी व्यक्ती कधीच इतकी दुःखी झाली नाही पाहिजे. म्हणून आपलं वर्तन इतरांबद्दल अगदी चांगलंच असावं. आपल्याला त्याला मदत करायला जमत नाही, आपल्याला त्याला चांगलं बोलता येत नाही, पण आपण त्याला इतकं वाईट अजिबात आपल्याकडून तरी वागणूक द्यायची नाही. आपल्यामुळे कोणाच्याही डोळ्यात पाणी यायला नाही हवं, हे आपलं पहिलं कर्म हवं. कारण सगळ्यात महत्त्वाचं आणि आपल्याला फळ देणारं तर जे कोण असेल ते म्हणजे आपल्या स्वतःचं कर्म असतं. नशीब, पूजा या सगळ्या गोष्टी नंतर येतात, पण पहिलं आपलं कर्म येतं आणि ते जर वाईट असेल तर इथे आपल्याला कर्माची फळे भोगावीच लागतात. म्हणून आपण इतरांना अजिबात आपल्यामुळे दुःख पोचेल असं वागायचं नाही आहे. बघा, आपला भाव हा इतरांप्रती कसा असायला हवा, इतरांना आपल्याला मदत करता यायला हवी. इतरांच्या एखाद्याच्या मनात एखाद्याला आपली मदत झाली, आपण पैशाची मदत करू जरी नाही शकलो तरी आपले शब्द त्याला ऊर्जावान देणारे ठरले तर ते आपल्यासाठी खूपच फलदायी असतं. एखाद्याच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे स्मित येणं यासारखी दुसरी चांगली गोष्ट कोणतीच नाही आहे. म्हणून आपण दिवसातून एकदा तरी एखाद्या तरी व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू निर्माण करू, एवढं तरी आपलं चांगलं कर्म असायला हवं. ठीक आहे. आणि मी तुम्हाला म्हटले की आपण दुसऱ्यांना हसू निर्माण करायचं आहे, कोणाला दुःखी करायचं नाही आहे. पण आपलं असंही असायला हवं की आपण फारच भोळे असू नये. जर एखादा आपल्यावर अन्याय करतोय तर आपण त्याला उत्तर द्यायला हवं, पण तेही अगदी नियमांप्रमाणे. आपण जास्त ओव्हर करून खूपच क्लेश करायचा नाही आहे, फक्त माणसाने माणसासारखं वागायचं आहे. तर मंत्र तुम्हाला मी सांगते, तो मंत्र आहे रामाय रामभद्राय, रामाय रामभद्राय. असं तुम्ही एक माळ किंवा जसं जमेल तसं तुम्ही निरंतर जरी म्हणत राहिला तरी तुमचे जे अडथळे आहेत ते मिटायला सुरुवात होईल. तर तुम्ही तुमचं कर्म चांगलं ठेवा, मन शुद्ध ठेवा, विचारात सकारात्मक ठेवा आणि त्या भगवंताला पूर्ण समर्पण द्या. बघा तुमच्या जीवनात कसे बदल घडणार नाहीत ते. कारण आपलं कर्म, आपला विश्वास, आपलं मन आणि आपली सकारात्मकता हीच तर आपले नशीब बदलण्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. तर आवडली असेल माहिती तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.